पीक विमा आमच्या हक्काचा, पीक विमा मिळालाच पाहिजे. कोण म्हणता देत नाही,
नुकसान भरपाई नुकसान भरपाई
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
माझ्या बापाचं घराणं ऐकणार नाही कोण, नाही हिशोब त्याला लुटतय कोण कोण, नाही हिशोब त्याला लुटतय कोण कोण. कर्ज काढून रत्याने पेरलं होत रसोन, कर्ज काढून रत्याने पेरलं होत रसोन, माझ्या हातबल बापाचं.
शांत बसल्यानं जमणार नाही, शांत बसल्यानं जमणार नाही. देशी दारूचा पूर वाढला, देश आपला हा गाल टाकला. अरे शांत बसल्या जमणार नाही, शेतकऱ्याच्या तरुण मुलांना शांत बसल्यानं जमणार नाही.
फळगळीची नुकसान भरपाई, फळगळीची नुकसान भरपाई, फळगळीची नुकसान भरपाई, मोसंबी पीक विमा, मोसंबी पीक विमा, मोसंबी पीक विमा.
शांत बसा. मला काय सांगणार, आज तुम्ही मोर्चा काढला, नेमकी काय मागणी आणि काय निवेदन दिलं तुम्ही?
आज आम्ही मोसंबीचा आमचा खूप नुकसान होत आहे. जवळपास फळबागाचे विमे भरपूर शेतकऱ्यांनी भरलेले आहेत, परंतु एवढं नुकसान देखील होऊन आज शासन असू द्या, सरकार असू द्या, त्या जे फळबागाचे जे नुकसान व्हायला लागलं आहे, जे मोसंबीचे गळ आहे तिचं कोणतंही नुकसान किंवा त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. आज आम्ही टँकरनं याला पाणी घातलेलं आहे मोसंबीला. जीवाचं रान म्हणजे टँकरला अक्षरशः 10-10, 20-20 लाख लाख रुपयापर्यंत खर्च झालेला आहे. शेततळ्यातून पाणी भरलं, शेततळ्याचं पाणी नाही राहिलं. त्याच्यानंतर खूप म्हणजे डोक्यावर भांडणं पाणी घालून मोसंबीचे पिकं जव गेलेले आहेत. आज आता वरून नैसर्गिक संकट म्हणजे जसं मोसंबीची गळ व्हायला लागली, तरी देखील आता शेतकऱ्याला पीक विमा मिळाला, जे फळबाग विमा जो भरलेला आहे तो मिळाला पाहिजे, पण सरकार कोणतंही त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही, शासन देखील लक्ष द्यायला तयार नाही. आणि जर एवढं नुकसान, जर आज तुम्ही मोसंबीचा भाव जर बघितला, 8,000 रुपये टन आहे, 6,000 रुपये टन, 10,000 रुपये टन, 12,000 रुपये टन, आणि जर एक एक एकरमधून जर 2-2 आणि 1-1 टन आणि 4-4 टनाचं जर नुकसान होत असेल तर सरकारने यापुढे कुठंतरी लक्ष देऊन शेतकऱ्यांना फळबीज विमा मिळवून द्यायलाच पाहिजे. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी विमा भरलेला नाही त्यांना या नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. राजेंद्र आटकळ.
दादा, काय निवेदन दिले तुम्ही?
आज या ठिकाणी आम्ही सरकारला निवेदन दिले आणि निवेदनाच्या माध्यमातून एक इशारा दिला आहे की जालना जिल्हा हा भारतामध्ये सर्वाधिक मोसंबी पिकवणारा जिल्हा आहे आणि या जिल्ह्याची जर या गळीपासून म्हणजे प्रचंडपणे नुकसान होत आहे तरी देखील या सरकारला लाज वाटत नाही की शेतकरी हा लाखोच्या हजार म्हणजे लाखो असतील हजारोच्या संख्येने या ठिकाणी लागवड करतोय आणि त्याचे प्रचंडपणे नुकसान होत आहे आणि त्यामुळे जालना जिल्ह्याची मोसंबी जी आहे हिची आपलं नुकसान भरपाई तर मिळालीच पाहिजे. पण दुसरी गोष्ट, तुम्हाला जर ही ओळख पुसवायची जर नसेल तर या ठिकाणी जालना जिल्ह्यामधील तमाम प्रत्येक शेतकऱ्याला प्रति झाडामागं 1000 रुपये तुम्हाला नुकसान भरपाई द्यावी लागेल, अन्यथा यापुढील 8 दिवसाच्या नंतर आम्ही जालन्यामधील जे महत्त्वाचे चौक आहेत त्या प्रत्येक चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन करू व त्याचबरोबर हे जे मोसंबी आहेत ह्या प्रत्येक दालनामध्ये या कलेक्टर साहेबाचे आम्ही टाकणार आहोत. त्यामुळे आमची एवढीच विनंती आहे की आमचे नुकसान भरपाई मिळावी, त्याचबरोबर या वर्षीचा आम्हाला विमा देखील मिळावा. माझं नाव गजानन रामनाथ उगले, राजेगाव.
23चा विमा राहिला का ना?